हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सध्या फरमाईश आहे लहान मुलांची. माझ्या दोन्ही मुलांनी सांगितले की मम्मी आम्हाला काहीतरी आज स्पेशल बनव आणि लवकर बनव, खूप भूक लागलेली आहे. तर म्हटलं की स्पेशल आणि लवकर बनेल असे चीज बॉलची रेसिपी म्हटलं आपण मुलांसाठीही करूया आणि तुमच्यासाठीही करूया. तर आज आपण करतो आहोत चीज बॉल, तेही फटाफट अगदी कमी प्राईजमध्ये. बाहेर जर आपण घ्यायला गेलो तर त्याची किंमत जरा जास्तच असते आणि क्वांटिटीमध्ये तर ते खूपच कमी येतात. पण घरच्या घरी अगदी कमी पैशामध्ये आणि फटाफट बनणारे टेस्टी कुरकुरीत असे चीज बॉल आज आपण करतो आहोत Madhuri's Food Kattaमध्ये. आणि ते करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
जबरदस्त असे मुलांचे आवडीचे चीज बॉल आज आपण घरच्या घरी करत आहोत, तेही अगदी कमी पैशामध्ये आणि क्वांटिटीमध्येही भरपूर. बाहेरून आपण विकत आणायला गेलो तर त्यांना बरेच पैसे लागतात आणि क्वांटिटीमध्येही कमी होतात, पण घरी आपण करतो आहोत चीज बॉल अगदी कमी पैशामध्ये. त्यासाठी मी काय केले आहे, इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मोठे बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे छान असं आपण किसणीने किसून घ्यायचे आहेत. हे नवीन बटाटे आहेत त्यामुळे थोडेसे चिकट आहेत. तर बटाटे छान किसून घेतल्यानंतर मी इथे घेतलेला आहे कॉर्न. तर हे कॉर्न मी पहिले बॉईल करून घेतलेले आहेत. अर्धा कप मी कॉर्न घेतलेले आहेत आणि ते बॉईल केले आणि पल्स मोडवरती मिक्सरला फिरून घेतले, म्हणजे जाडे भडरे करून घेतलेले आहेत. फार बारीक नाही करायचे, तर कॉर्न आपल्याला दाताखाली लागला पाहिजे अशाच पद्धतीने ते बारीक करायचे आहेत. अगदी एकच गरका पटकन फिरवायचा. त्यानंतर मी ते मसाले घातलेले आहेत. तर व्हिडिओ माझा बंद होता त्यामुळे ते मला दाखवताना आले. तर मी आता तुम्हाला दाखवते की इथे मी घेतलेला आहे चिली फ्लेक्स. तर पाव चमचा मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे मिक्स हर्ब्स, जे आपण पास्ता पिझ्झामध्ये वापरतो ते मी इथे घेतलेले आहेत आणि तेही पाव चमचा इथे घ्यायचे आहेत. सो इथे मी चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत. त्यानंतर काळी मिरी घेतलेली आहे. तर काळी मिरी पावडर मी इथे पाव चमचा घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर घालते आहे दोन मोठे चमचे कॉर्न फ्लॉवरचं पावडर. तर कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे दोन मोठे चमचे. त्याचबरोबर अगदी एक छोटा चमचा भरून मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट फार नाही वापरायची, खूप कमी घालायची आहे. त्याचबरोबर घातलेले आहे दोन मोठे चमचे रवा. सो आता हे सर्व काही आपण मिक्स करून घेऊया.
सो मुलीच्या फरमाईशीनुसार तिने सांगितले मम्मा थोडे तिखट बनव चीज बॉल, म्हणून मी अगदी पुन्हा थोडेसे चिली फ्लेक्स इथे वापरत आहे आणि मिक्स हर्ब्स इथं वापरत आहे. तर आणखीन थोडेसे मी म्हणजेच पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा हर्ब्स मी इथे घेतलेले आहेत. म्हणजे एकूण मला अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा मी हर्ब्स इथे वापरलेले आहेत. जर तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवायचं आहे. सो सर्व काही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे ब्रेड क्रम्ब करून ठेवलेले आहेत, तेही मी इथे तीन चमचे घालून घेते आहेत. तर ब्रेड क्रम्ब करायची रेसिपी एकदम सोपी आहे. बाजारातले आपले ब्रेड आणायचे आहेत, तव्यावर छान असे ते टोस्ट करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे की आपले ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. सर आपलं चीज बॉलचं संपूर्ण बॅटर तयार आहे इथे. त्यानंतर आपण इथे करतो आहोत दोन चमचे मी इथे घेत आहे कॉर्नफ्लॉवरची पावडर, त्यामध्ये मी तीन चमचे पाणी घालून छान अशी पेस्ट तयार करून घेते आहे. म्हणजेच आपल्याला चीज बॉल ह्यामध्ये डीप करायचे आहे, त्याला क्रंचीनेस येण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. सो आपलं सर्व काही तयार आहे इथे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार आहे, ब्रेड ब्रेड क्रम्स तयार आहेत आणि इथे एका वाटीमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, चीज घेतलेलं आहे. सो आता आपण जे बनवलेलं सारण आहे ते एक छोट्याशा क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. हाताला तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीने चपटे करून त्याच्या आतमध्ये आपल्याला हे स्टफिंग करायचं आहे चीजचं. तर इथे मी चीज स्लाइसचा एक तुकडा ठेवलेला आहे आणि चीज क्यूब्स ठेवलेला आहे. सो इथे मॉझरेला चीज तुम्ही वापरलं तरी अधिक उत्तम, जर नसेल तर आपल्या घरी जे चीज अवेलेबल असेल ते आपण इथे वापरायचं आहे. सो मी ते सारणामध्ये ते छान असं स्टफ करून घेतलं, छान गोळे करून घेतले. मस्त असे हे गोळे तयार होतात. तेल लावल्यामुळे ते चिटकत नाहीत आणि आपण जी पेस्ट तयार केली आहे कॉर्नफ्लॉवरची त्याच्यामध्ये हे डीप करायचे आहे. त्यात डीप करून झाल्यानंतर आपल्या ब्रेड क्रम्समध्ये ते घालायचे आहेत आणि संपूर्ण आपल्या चीज बॉलला ते ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचे आहेत. छान असं कव्हर करून घ्यायचं आहे. सो इथे आपला हा चीज बॉल परफेक्टली तयार आहे. मस्त असा सुंदर आपला चीज बॉल तयार झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने आपण बाकीचेही करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावलं, आपण तयार केलेलं सारण घेतलं, चपटी अशी वडी करून घेतली, त्यात चीज घातलं, मस्त असा तो चीजचा गोळा तयार करून घेतला. म्हणजे आपला चीज बॉलचा गोळा आपण छान तयार करून घ्यायचा. कॉर्नफ्लॉवरच्या बॅटरमध्ये ढवळून पुन्हा आपण ब्रेड क्रम्बमध्ये ते घालायचं आणि ब्रेड क्रम्ब छान लावून घ्यायचं आणि परफेक्ट असे आपले हे चीज बॉल इथे तयार होतात. खूप अगदी इझी पद्धतीची रेसिपी आहे ती, पण चवीला तर जबरदस्त होतात. मुलं तर तुटून पडतील असे हे चीज बॉल आपण घरच्या घरी छान अशी मुलांच्या पार्टीला किंवा स्नॅक्स डब्यासाठीही तयार करू शकतो. जबरदस्त हे आपले चीज बॉल इथे तयार झालेले आहेत.
बाकीचेही आपण करून घेऊया. तर आता आपण छान ते फ्राय करून घेऊया. एक एक करून आपण तेलामध्ये हे चीज बॉल सोडून घेऊया. तो चीज बॉल तळताना एक लक्षात ठेवायचं की तेल खूप जास्त गरम नाही करायचं. तर मीडियम फ्लेमवरती मीडियम प्रमाणात तेल गरम झाल्यानंतर आपले चीज बॉल त्यात सोडायचे आणि फ्राय करतानाही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खूप हाय फ्लेमवरती हे तळायचं नाही. हाय फ्लेमवरती ठेवले तर ते कच्चेही राहतील आणि वरून करपतीलही. त्यामुळे तेल फार गरम करायचं नाही. मीडियम फ्लेमवरती तेल गरम झालेलं असेल, मीडियम तेल गरम झालेलं असेल तर त्यामध्ये हे आपण चीज बॉल सोडायचे आणि मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. मस्त असा रंग आलेला आहे आपल्या चीज बॉलला. जबरदस्त आपले हे चीज बॉल इथं रेडी होतात. अगदी दोन बटाट्यामध्ये मी कमीत कमी वीस ते पंचवीस चीज बॉल इथं तयार केलेले आहेत. छोटे आकाराचे बनवायचे असेल तर आणखीन तयार होतील. हे मी जरा मोठ्या आकाराचे बनवलेले आहेत. बाकीचेही चीज बॉल आपण तळून घेऊया. तेल खूप जास्त गरम झालं तर ते आपले चीज बॉल करपून जातील, त्यामुळे तळताना अगदी विशेष पद्धतीने हे तळायचे आहेत. घाई करायची नाहीये. त्याला क्रंचीनेस येण्यासाठी त्याला मीडियम फ्लेमवरती छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि जबरदस्त असे आपले हे चीज बॉल रेडी आहेत. अगदी कमी वेळामध्ये कमी जिन्नसमध्ये फटाफट रेडी होतात. मस्त असे मी सर्व केलेले आहेत ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस बरोबर. आणि मुलं तर माझी तयार आहेत की कधी हे फस्त करायचे आहेत. एक तोडून दाखवते. जबरदस्त असं चीजी आपले हे चीज बॉल तयार आहेत. अगदी तोंडात घातल्या घातल्या ते मेल्ट होतील इतके सुंदर आणि क्रंचीनेस तेवढ्याच छान प्रमाणामध्ये इथे झालेले आहे. सो एवढ्याच प्रमाणात तुम्ही सारण वापरून किंवा जिन्नस वापरून हे चीज बॉल रेडी करा. वरून बघा, तुम्हाला दाखवते क्रंचीनेस. क्रंचीनेस हे तुम्ही बघितले किती छान झालेले आहेत. सो अशीच आणि अशाच प्रकारची रेसिपी तुम्ही फॉलो करा आणि ही चीज बॉल घरच्या घरी रेडी करा आणि मुलांना आपल्या खुश करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.